कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. खेड रेल्वे ट्रॅकवर आढळला अज्ञात इसमाचा मृतदेह. नेत्रावती एक्सप्रेसची धडक बसून युवकाचा मृत्यू. विधानसभेमध्ये भास्कर जाधव आक्रमक. मुंबई गोवा महामार्ग विधानसभेमध्ये घुमला. वडिलांच्या 50व्या वाढदिवशी मुलाने दिले जागतिक विक्रमाचे गिफ्ट. 13 वर्षीय आर्यनने 24 किलोमीटर पोहून घडवला इतिहास. आणि महाड MIDC मध्ये मोठा स्फोट. ॲस्टेक कंपनीमध्ये रिॲक्टरच्या स्फोटामुळे कंपनीच्या एका प्लांटचे नुकसान, तर एक कामगार जखमी. आता पाहूया सविस्तर वृत्त. कोकण रेल्वेच्या मार्गावरील आणि खेड तालुक्यातील कोंडिवली गावातील रेल्वे ट्रॅकवरती 25 ते 30 वयोगटातील अज्ञात इसमाला नेत्रावती एक्सप्रेसची धडक बसून झालेल्या अपघातात त्या इसमाचा मृत्यू झालेला आहे. अज्ञात इसमाचा मृतदेह आढळून आल्याची खबर अंजनी रेल्वे स्टेशनवरतील मास्तर प्रसन्न दाभोळकर यांनी खेड पोलिसांना दिली. त्याप्रमाणे खेड पोलीस ठाण्यामध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद करून अधिक तपास पोलीस करत आहेत. ही घटना दिनांक 18 डिसेंबर रोजी सायंकाळी 4 वाजताच्या सुमारास घडलेली आहे. आज विधानसभेमध्ये भास्कर जाधव मुंबई गोवा महामार्गाच्या प्रश्नावरून चांगलेच आक्रमक झाल्याचे दिसून आले आहे. सरकारला अक्षरशः भास्कर जाधवांनी धारेवरच धरलेत. पाहूया.
अध्यक्ष महोदय, आपण हे महामार्गाच्या जी आस्थापना आहे, म्हणजे जो कर्मचारी वर्ग आहे त्यांच्या खर्चाकरता म्हणून राज्य सरकार पुरवणी मागण्याच्या माध्यमातून 500 कोटी रुपये खर्च करते. अध्यक्ष महोदय, ज्या मी कोकणातून येतो त्या कोकणाला पूर्णपणे फक्त आणि फक्त एकच महामार्ग आहे, एकच महामार्ग आहे, ज्याला मुंबई गोवा महामार्ग म्हणतात. त्याचा नंबर आहे 66, महामार्ग नंबर 66. पूर्वी 17 होता, आता 66 झाला. अध्यक्ष महोदय, आपण देखील ऐकलं असाल, पुरा देश ऐकतोय, राज्य ऐकतोय की या राज्यामधला आणि या देशामधला सगळ्यात रखडलेला जर महामार्ग कोणता असेल तर तो माझा मुंबई महागोवा मार्ग आहे, मुंबई गोवा महामार्ग आहे. किती वर्ष रखडावा? 2011 साली या महामार्गाच्या कामाला सुरुवात झाली. अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये सर्वांनीच त्या संदर्भामध्ये अनेक वेळा चर्चा केली. त्या त्या वेळच्या मंत्र्यांनी या सभागृहामध्ये आश्वासनं दिली. प्रत्येक मंत्र्याचं आश्वासन एक ठरलेलं आहे की येत्या मार्च महिन्यामध्ये हा रस्ता आपला, डिसेंबर महिन्यामध्ये हा रस्ता पूर्ण होईल. 2011 पासून आज 2024 चा डिसेंबर संपत आला. अध्यक्ष महोदय, आजही सांगता येणार नाही हा रस्ता कधी पूर्ण होईल हे सांगता येत नाही. अध्यक्ष महोदय, हा महामार्ग केवळ एक दोन जिल्हे जोडणारा नाहीये, तर हा महामार्ग दोन राज्य जोडणारा महामार्ग आहे, एक महाराष्ट्र आणि दुसरं गोवा. वास्तविक हा महामार्ग प्राधान्यानं व्हायला पाहिजे होता, पण आमच्या गडकरी साहेबांचा आमच्यावर काय राग आहे मला माहीत नाही. मी सुद्धा त्यांना अनेक वेळा भेटलो, ते सुद्धा सभागृहामध्ये नेहमी त्यांचं मी भाषण ऐकलं की मी या रस्त्याबद्दल अनेकांच्या शिव्या खाल्ल्या, या रस्त्याबद्दल आम्ही एक पुस्तक लिहिलं तर काय पुस्तक लिहून होईल. अरे काय झालं, कशा करता झालं, कुठे अडचण आली, कुणी अडवलं, का अडवलं, कशा करता अडवलं, काय तुम्हाला आमच्याकडून मदत काय हवी, आम्ही काय केलं पाहिजे, हे कधीतरी येऊन तुम्ही आमच्या समोर सांगा. मी त्यांना अनेक वेळा विनंती केली की बाब गडकरी साहेब, त्यांचे आणि माझे अत्यंत अत्यंत जिव्हाळ्याचे आणि घरगुती संबंध आहेत. मी त्यांना अनेक वेळा म्हणालो, साहेब तुम्ही पनवेलला उतरा आणि पनवेलवरून आपण एक व्हॅनिटी कार करू आणि व्हॅनिटी कार करून तुम्ही फक्त चिपळूणपर्यंत माझ्याबरोबर चला. तुम्हाला अधिकारी काय सांगतात ते, आम्ही काय या ठिकाणी ओरडतोय, आम्ही काय या ठिकाणी तळमळतोय का, वस्तुस्थिती रस्त्याची त्या काय आहे ती एकदा कधीतरी बघा. अध्यक्ष महोदय, हा मुंबई महामार्ग, त्यानंतर हा समृद्धी महामार्ग झाला, बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग झाला, त्याच्यानंतर हा दुसरा ग्रीन कोस्टल वे त्या ठिकाणी होतोय. अध्यक्ष महोदय, हा महामार्ग म्हणजे काय अध्यक्ष महोदय, हा रस्ता नवीन नाहीये. लोकांना असं वाटतं की मुंबई गोवा महामार्ग हा नवीन होतोय आणि म्हणून त्याला वेळ होतोय. अध्यक्ष महोदय, हा रस्ता जो एक्झिस्टिंग रस्ता आहे, जो आता अस्तित्वात असलेला रस्ता आहे, ह्या रस्त्याचं फक्त रुंदीकरण आहे, फक्त रुंदीकरण आहे. हा रस्ता नवीन नाहीये. याच्यामध्ये नवीन फक्त एकच आहे, ते म्हणजे कशेडी घाटामध्ये एक बोगदा नवीन काढलेला आहे. एक त्या ठिकाणी माणगावला शहराच्या बाहेरून डायव्हर्शन काढायचं काम करायचं आहे आणि दुसरा इंदापूर शहराच्या बाहेरून एक डायव्हर्शन काढायचं आहे. अध्यक्ष महोदय, आज तागायत फक्त बोगदा एक मार्गी चालू झाला, परंतु तो काही रस्ता दुसऱ्या बाजूने चालू झाला नाही. इंदापूरचा बायपास रोड झाला नाही, माणगावचा झाला नाही, फक्त वडखळचा झाला. आणि म्हणून याकडे सुद्धा सरकारनं लक्ष द्यावं.
गेटवे ऑफ इंडिया येथून एलिफंटा बेटावरती 80 पर्यटकांना घेऊन जाणाऱ्या नीलकमल बोटीला नौदलाच्या स्पीडने धडक दिल्याने मोठा अपघात झालाय. दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 4 वाजता घडलेल्या या दुर्घटनेत बोटीला भगदाड पडल्यामुळे ती बोट बुडाली, ज्यामध्ये आतापर्यंत 13 जणांचा मृत्यू झालेला आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवरती बेलापूर विधानसभा क्षेत्राच्या आमदार मंदाताई म्हात्रे यांनी नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात औचित्याच्या मुद्द्याद्वारे प्रश्न उपस्थित केला. त्यांनी या दुर्घटनेतील दोषींची चौकशी करून त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्याची मागणी देखील केलेली आहे.
रोजी दुपारी 4 वाजता गेट ऑफ इंडिया येथून एलिफंटा बेटावर जाणारे पर्यटक घेऊन नीलकमल बोटीला अपघात झाला आणि नौदलाच्या बोटीनी ती ठोकल्यामुळे अपघात झाला. अध्यक्ष महोदय, सभागृहाच्या निदर्शनास मला आणून द्यायचं आहे की तिथे जवळजवळ या ज्यावेळी फेऱ्या वाढतात त्यावेळी हे दोन्ही म्हणजे फेरीवाल्या बोटी पण आणि नौदल बोटी पण ज्या जिथून रूट दिलेला आहे त्यांना जायला त्या रूटनी न जाता समुद्रात वाटेल त्या ठिकाणी हे लोक फेरी बोट चालवतात, वाटेल तेवढे प्रवासी भरतात. तिथले जे मच्छीमार आहेत मग करंजापासून उरणपर्यंत, उरणपासून मुंबईपर्यंत त्यांची सगळी जाळी, लाख लाख रुपयाची जाळी ही सगळी फाटली जातात. तर यांच्यावर जरा चौकशी करताना हे किती प्रवासी नेऊ शकतात याची चौकशी झाली पाहिजे. काल अपघाताची झाली आणि नौदलवाले सुद्धा आता काय सांगतात इंजन आहे म्हणून आम्ही अशी बोट फिरवली तशी फिरवली, पण यांचं नेहमीच आहे. आणि मच्छीमार जे आहेत ते जीव घेऊन मुठीत घेऊन तिथे मासेमारी करतात, त्याची चौकशी होऊन त्यांना एक रूट ठरवून द्या, यांना एक रूट ठरवून द्या, एवढी सभागृहाला आपल्या मनातून विनंती आहे.
ठीक आहे, ठीक आहे. प्रवीण दटके.
उरणच्या 13 वर्षीय आर्य किशोर पाटील यांनी आपल्या वडिलांच्या 50व्या वाढदिवशी वडिलांचे स्वप्न पूर्ण केले आहे. धरमतर ते कासा खडक हे सागरी 24 किलोमीटर अंतर जलतरणातील अत्यंत कठीण मानल्या जाणाऱ्या बटरफ्लाय प्रकारामध्ये पोहून पार करत जागतिक विक्रम केला आहे. बटरफ्लाय प्रकारामध्ये खुल्या समुद्रामधील लांब पल्ल्याचे जलतरण करणारा तो जगातला सगळ्यात लहान जलतरणपटू ठरलेला आहे. याची नोंद इंटरनॅशनल एक्सलन्स अवॉर्डने घेत त्याला सन्मानित देखील करण्यात आला आहे. उरणच्या केगाव दांडा येथे राहणारा आर्य किशोर पाटील हा सेंट मेरीज हायस्कूल उरणमध्ये इयत्ता 8वीमध्ये शिकत असून तो उत्तम जलतरणपटू आहे. तर त्याचे वडील किशोर पाटील हे राष्ट्रीय कोच आहेत. वडिलांचे जागतिक विक्रम करण्याचे स्वप्न होते, मात्र ते पूर्ण होऊ शकले नाही. वडिलांचे स्वप्न आपण पूर्ण करावे या प्रबळ इच्छेने आर्यने मोठा सराव करत 18 डिसेंबरला जागतिक विक्रमाची नोंद केलेली आहे.
काल रात्री 12 वाजून 52 मिनिटांनी उडी टाकली होती पाणीमध्ये, सॉरी 1 वाजून 52 मिनिटांनी, आणि त्यानंतर सकाळी 7 वाजून 34 मिनिटांनी ते पूर्ण केलं होतं त्यांनी. आणि हा टोटल समय 5 तास आणि 40 मिनिटं हा इव्हेंटला कंप्लीट करायला झालं होतं.
अवघ्या 13व्या वर्षी केलेल्या विक्रमाबाबत बोलताना आर्यने विक्रम करताना आलेले अनुभव शेअर केले आहेत. तर त्याच्या वडिलांना आपल्या मुलाच्या विक्रमाबाबत बोलताना भावना अनावर झाल्यात.
मला आधी काही वाटलं नाही, अर्ध्यात आलो आणि माझे शोल्डर्स पेन व्हायला लागले. मी तिथं लक्ष दिलं नाही. मी रिवर्स क्रॉस केलं आणि त्याच्यानंतर मी कंटिन्यू स्विम केलं आणि काशाच्या खडकाजवळ आलो आणि माझे शोल्डर्स खूप दुखायला लागले, तरी मी खेचलं आणि फिनिश केलं. मी या इव्हेंटसाठी एक वर्ष प्रॅक्टिस करत होतो. जगात केलं आहे, पण ते माझ्यापेक्षा मोठ्या वयाच्या माणसाने केलं आहे. मी जगातील सगळ्यात लहान जलतरणपटू आहे.
म्हणून मी सगळ्यात लहान जलतरणपटू ठरलो आहे.
ॲक्च्युली बटरफ्लाय हा माझा स्वप्न होता. गेल्या एक पाच एक वर्षापूर्वी माझं करायचं एक स्वप्न होता, पण ते काही कारणास्तव या मला वेळ नसल्यामुळे मी ते करू शकलो नाही. पण ते माझ्या मुलांनी सांगितलं की पप्पा, तुम्ही जर करू शकला नाही तर मी तुमचं स्वप्न पूर्ण करून दाखवतो. आणि आज माझ्या बड्डेच्या दिवशी त्यांनी गिफ्ट दिलं आहे मला. ते भावना मला व्यक्त करता येत नाही, पण खूपच छान. असं गिफ्ट वडिलांना कोणी कुठल्या मुलाने दिलं म्हणजे ते खूप सौभाग्य. प्रयत्न म्हणजे पहिला तुमचं मेंटली सायकोलॉजी की तुम्हाला फोकस करता आलं म्हणजे मला हे करायचं आहे, तरच त्या गोष्टीसाठी तुम्ही सक्सेस होऊ शकता. Is a impossible. 200च्या वरती कोणी करायचं म्हटलं तर is not easy, हे शक्य नसतं. पण ते जर तुम्ही डोक्यात घातलं तरच ते करू शकता.
अत्यंत कठीण आणि प्रचंड ताकद लागणाऱ्या बटरफ्लाय या जलतरण प्रकारातून 24 किलोमीटर अंतर पोहून जाणारा आर्य किशोर पाटील हा जगातील सर्वात लहान जलतरणपटू ठरलेला असून त्याची नोंद विविध संस्था आणि शासकीय यंत्रणांनी देखील घेतलेली आहे. तर विक्रमानंतर त्याच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव देखील होत आहे. माझे कोकण कडून देखील आर्य याला खूप साऱ्या शुभेच्छा. दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास खानूमठ येथील तेलीवाड्यातील मनोज चव्हाण यांच्या गुरांच्या गोठ्याला आग लागली होती. सदर आग ही पोटमाळ्यावरील गवताच्या साठ्याला लागली होती. गोठ्यामध्ये 17 ते 18 जनावरे होती. त्यांना सुखरूपपणे बाहेर काढून संपूर्ण आग विझवण्यात आलेली आहे. सदर वर्दीवर MIDC अग्निशामक दलाचे उपअग्निशामक अधिकारी विवेक राणे, आनंद राऊत, दिलीप दळवी, प्रवीण पवार व राकेश बाबर हे कार्यरत होते. पनवेल महानगरपालिका हद्दीत सुरू असलेला अनधिकृत आठवडा बाजार आणि हातगाड्यांमुळे नागरिकांना होणाऱ्या त्रासावरती आमदार प्रशांत ठाकूर यांनी नागपूर विधिमंडळ हिवाळी अधिवेशनात आवाज उठवला आहे. अनधिकृतरित्या चालवल्या जाणाऱ्या या बाजारांमध्ये मोठ्या प्रमाणावरती बांगलादेशी नागरिक सहभागी झाले असल्याचे त्यांनी नमूद केले. स्थानिक व्यावसायिकांवरती होणाऱ्या अन्यायाला थांबवण्यासाठी आणि वाहतुकीला अडथळा ठरणाऱ्या या बाजारांवरती तातडीने कठोर कारवाई करण्याचे आदेश महानगरपालिकेला द्यावेत अशी मागणी देखील त्यांनी केलेली आहे.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये पनवेल महापालिकेच्या हद्दीमध्ये ठिकठिकाणी आठवडा बाजार मोठ्या प्रमाणावरती सुरू आहेत. जवळपास रोजच कुठल्या ना कुठल्या तरी शहरामध्ये आठवडा बाजार भरवले जातात. कुठल्याही परवानग्या नाहीत, अवैधपणानं हे सगळे दादागिरीनं सगळे चालवले जातात आणि त्याच्याकडे हेतुपुरस्पर दुर्लक्ष होत आहे. त्याचबरोबर हातगाड्या यांनी जवळपास शहरामधले सगळे प्रमुख रस्ते व्यापलेले आहेत आणि स्थानिक नागरिक तक्रार करतात, अधिकृत व्यावसायिक तक्रारी करतात, पण महापालिकेच्या माध्यमातून अगदी तकलादू स्वरूपाच्या कारवाया केल्या जातात. या हातगाड्यांच्या वरती या ठिकाणी अनधिकृत धंदे देखील चालवले जातात, वाहतुकीला अडथळे होतात आणि त्यामुळे या पद्धतीच्या तक्रारी वाढत चाललेल्या आहेत.
नावं द्या, नावच नाही आहेत. नावं द्या.
मोठ्या प्रमाणावरती या हातगाड्यांमार्फत आणि या आठवडा बाजारांमध्ये बांगलादेशी लोक हे त्या ठिकाणी व्यवसाय करत असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये बांगलादेशी हिंदूंवरती एकीकडे अत्याचार होत आहेत आणि त्याच वेळेला इथे ज्यांनी कायद्यानुसार परवानग्या घेतल्या आहेत, ज्यांनी बँकांचं कर्ज काढलंय, स्वतःचा व्यवसाय करतायत, अशा नागरिकांवरती मात्र अन्याय होतोय. आणि त्यामुळे हा नवा अनधिकृत व्यापार जिहाद हा पुकारला गेला आहे.
ठीक आहे.
यांच्यावरती कायद्याचा बडगा उगारण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, शासनानं महापालिकेला तातडीनं कारवाई करण्याची या ठिकाणी आदेश द्यावेत.
महाड MIDC मध्ये ॲस्टेक लाईफ सायन्सेस लिमिटेड ही कंपनी गोदरेजने ताब्यात घेतली आहे. या कंपनीमध्ये दुपारच्या सुमारास रिएक्टरचा मोठा स्फोट झाला. या स्फोटामुळे कंपनीच्या एका प्लॅन्टचे नुकसान झाले आहे. प्लॅन्टचे पत्रे उडून बाहेर रस्त्यावर आणि परिसरात उडाले. यावेळी या ठिकाणी काम करणारा एक कामगार मात्र किरकोळ जखमी झालेला आहे. दुपारी पहिल्या शिफ्टचे कामगार बाहेर पडल्यानंतर हा अपघात झाल्यामुळे अन्य कामगार मात्र बचावलेले आहेत. या अपघाताची माहिती मिळताच महाड औद्योगिक पोलीस ठाण्याचे कर्मचारी, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे क्षेत्र अधिकारी इत्यादी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ भेट दिली. महत्त्वाचे म्हणजे या अपघाताची गुप्तता पाळण्यासाठी मुख्य द्वारावरती काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मॉकड्रिल असल्याचे सांगण्यात आले होते की काय, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. मंत्रिपद न मिळाल्याने व मंत्रिमंडळातून मुद्दाम डावलल्याने सध्या छगन भुजबळ हे नाराज असल्याचे दिसून येत आहे. छगन भुजबळांच्या नाराजीवरून पत्रकारांनी रुपाली चाकणकर यांना प्रश्न विचारला असता रुपाली चाकणकर काय म्हणाले आहेत ते आपण पाहूया.
मी पहिल्या दिवसापासून या संदर्भात प्रतिक्रिया दिलेली आहे. आदरणीय दादांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयासमवेत पहिल्या दिवसापासून आदरणीय भुजबळ साहेब बरोबर आले आणि तेव्हापासून हे सगळे एकत्रित निर्णय घेतात. राज्याचे प्रांताध्यक्ष आदरणीय सुनील तटकरे साहेब, आदरणीय प्रफुल्लभाई पटेल, आदरणीय दादा भुजबळ साहेब आणि वरिष्ठ नेते हे सातत्याने एकत्रित बसून प्रत्येक घटनेबाबत निर्णय घेत आले. यामध्ये आजच सकाळी प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांनी सविस्तर प्रतिक्रिया अशी आपल्या सगळ्या माध्यमांना दिलेली आहे. त्याबद्दल मी फार काही बोलणं उचित ठरणार नाही, पण यामध्ये आदरणीय भुजबळ साहेबांना आम्ही बरोबर घेऊन इथून पुढच्या कालावधीमध्येही चांगल्या पद्धतीचं काम करून प्रत्येकाला घटनेने अधिकार दिलेले आहे. आपली नाराजी व्यक्त करत असताना त्यांनी ती त्यांची नाराजी व्यक्त केलेली आहे, पण पक्षाने देखील त्यांची भूमिका मांडलेली आहे. यामध्ये आदरणीय भुजबळ साहेबांचे समता कार्यकर्ते होते, त्यांनी त्यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून ही नाराजी व्यक्त केली. पण आपण पाहतोय आज सकाळीच आदरणीय तटकरे साहेबांनी सांगितलं की आम्ही भुजबळ साहेबांची चर्चा करू. साहेब स्वतः, तटकरे साहेब स्वतः हे पंकज भुजबळ असतील, त्याचबरोबर समीर भुजबळ असतील, यांच्या संपर्कात आहे, त्यांच्याशी चर्चा करतात आहेत आणि 2 दिवसात त्यांच्याबरोबर संपर्कात राहिलेले आहेत. त्याच्यामुळे हे सगळे एकत्रितरित्या परत आपल्याला काम करताना दिसतात.
sindhudurg जिल्ह्याच्या रोजगारात महत्त्वाची भूमिका बजावत युवा पिढी तसेच 300हून अधिक मच्छीमार कुटुंबियांच्या उदरनिर्वाहाचे साधन ठरणाऱ्या वेंगुर्ले तालुक्यातील केळूस येथील आकाश फिश मिल व फिश ऑइल लिमिटेड कंपनीला बंद होऊन 6 महिने झाले आहेत.
मासे व कच्च्या मालावरती प्रक्रिया करून त्यापासून माशांचे खाद्य व तेल निर्मिती करणारा व पर्यावरणाला कोणतीही हानी न पोहोचवणारा असा हा उद्योग आहे. जिल्ह्यात स्थानिक पातळीवरती प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती हातभार लावणाऱ्या या उद्योगाला गेल्या काही वर्षात सातत्याने आर्थिक हेतुपोटी त्रास दिला जात असून ही कंपनी प्रशासनाने बंद करण्याचे आदेश दिले आहेत. परिणामी ती लवकरात लवकर सुरू करून बेरोजगारी तसेच नष्ट होणारा रोजगार वाचवण्यात यावा अशी मागणी जिल्हा प्रशासनाकडे केली जात आहे.
मला चांगला अनुभव चांगल्यापैकी आहे आणि चांगल्यापैकी काम आहे की मी त्याच्यावरतीच चालतं आहे माझं सगळं घरदार. त्याच्यामध्ये वास काही नाही. आता आम्ही जर ह्याच्यातून वासामध्येच काम करतो, तसं बघू गेलं मासे खाली करायला तर मग आमका कसलोच त्रास नाही. त्याबद्दल म्हणजे पाणी जे पाण्यामुळे काय दुष्ट होणारच नाही, माशा काय होणार नाही किंवा कुठच्याच गोष्टीला हे नाही. काय प्रत्येक ठिकाणी पाणी सोडलेलं जातं, त्यामुळे काय याच्यावर परिणाम होतो नाही.
खूप चांगली कंपनी आहे. ते आमचं रोजगार चांगलं होतं आणि कंपनी काही दिवसापासून बंद असल्यामुळे आम्हाला म्हणजे दुसरीकडे कुठे कामाची हे नाही. इथे जवळ असल्यामुळे आम्ही इथे जवळचे रहिवासी असल्यामुळे इकडे जवळ कामाला येतो. ते मला आता हे 5वं वर्ष चालू आहे.
आता रोजगार लांबच्या दिशेला आम्ही सध्या तर जाऊ शकत नाही. इकडे जवळ कंपनी असल्यामुळे आम्हाला बरं पडतं. स्थानिक नाही म्हटलं इथून केस पाटील 4-5 किलोमीटर अंतर माझं घर आहे. जास्तीत जास्त आता या टायमाला कुठे रोजगाराची संधी मिळू शकत नाही. ही पहिले आता मी पण मला पण 5-6 वर्षे झाली इथे काम करतो, त्याच्यामुळे काम जसं होतं तसंच रेग्युलर चालू आहे. माझ्याबरोबर बरीच लोकं आहेत, जवळचेच रहिवासी आहेत. माझीच इच्छा आहे आणि इतरांची इच्छा आहे किंवा कुठून बाहेर कोणी असू दे, जेवढं जवळ काम असेल आम्हाला तेवढं बस चांगलं आहे.
माहिती का की ऑगस्ट महिन्यामध्ये काही गोष्टी अशा घडल्या की ज्याच्यामुळे थोडंसं आमचं जे इफ्लुएंट ट्रीटमेंटमधलं पाणी होतं ते खाडीला जाऊन खाडीला मिळालं. त्यानंतर आम्ही त्याच्यावर इमिजिएटली ॲक्शन घेऊन ज्या काही गोष्टी करायच्या होत्या त्या सगळ्या बंद केल्या. त्यानंतर इथल्या लोकल जे काही लोकं आहेत ज्यांनी जाणीवपूर्वक कंपनीला त्रास द्यायला सुरुवात केली की हे पाणी खराब आहे, याच्यामुळे मासे मरतात, इतर गोष्टी होतात, ह्या सगळ्या त्यांनी उहापोह करायला त्याच्या गोष्टीची सुरुवात केली. त्यानंतर कंपनीने त्याच्या अगोदरच म्हणजे जवळजवळ 6 महिने अगोदरच कंपनीने आपला इफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट जो होता तो सुधारण्याच्या दृष्टीने पावलं उचललेली होती आणि आता आमच्याकडे वेल इक्विप्ड असा इफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट आहे ज्याच्यामुळे पाणी अतिशय शुद्ध निघेल आणि ते पाणी समुद्रात गेल्यामुळे जलचरांना किंवा कुणालाही त्या कसल्याही पद्धतीचा धोका होणार नाही अशी कंपनीला खात्री वाटते. जिल्हाधिकारी साहेबांशी काल आमची मीटिंग झाली, त्यावर जिल्हाधिकारी साहेबांनी असं सांगितलं की एक कमिटी स्थापन करायची आहे. त्या कमिटीमध्ये ग्रामस्थ 2, नंतर प्रदूषण मंडळाचे अधिकारी 2 आणि कंपनीचे प्रतिनिधी अशी मिळून ती कमिटी असेल आणि त्याचे अध्यक्ष जे असतील ते प्रांत साहेब असतील सावंतवाडी. तर ती साधारणपणे 31 तारखेपर्यंत आपला अहवाल सादर करणार आहे कलेक्टर साहेबांना आणि त्यानंतर कलेक्टर साहेब पुढे मुंबई ऑफिसला प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या त्या सगळ्या डिटेल्स पाठवतील आणि त्यानंतर कंपनी मला वाटतं चालू होईल लवकरच. आम्हाला तर 100% खात्री वाटते की कंपनी चालू होणारच, कारण इतका चांगला रोजगार देणारी आणि फक्त कामगारांनाच नाही तर इतर सुद्धा, म्हणजे आज म्हापण बाजारपेठ असेल, केळूस बाजारपेठ असेल, इथल्यासुद्धा व्यापाऱ्यांना कंपनीमुळे बऱ्याच पद्धतीचा फायदा झाला आहे. पाण्याचे टँकर सप्लाय करणारे असतील किंवा रिक्षावाले असतील, अन्य छोटे मोठे रोजगार करणारे असतील, या सगळ्यांना कंपनीचा फायदा झालेला आहे. शिवाय कंपनीने 120 ते 130 लोक कंपनीकडे ह्या पंचक्रोशीतली आहेत जी काम करतायत आज.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.